काव्यरसिको नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज मेचा दुसरा रविवार, जागतिक मातृदिन. जगातील बऱ्याचशा देशांमध्ये मेच्या दुसऱ्या रविवारी मातृदिन साजरा होतो. त्यानिमित्त आपण एक आईवरील कविता आज ऐकणार आहोत. आई, आईवर असंख्य कथा लिहिल्या गेल्यात, कविता लिहिल्या गेल्या, सिनेमा, नाटक, तरी तिची महती किंवा माहिती पूर्ण कोण लिहू शकत नाही, सांगू शकत नाही. माणसातच आईचं महत्त्व आहे असं नाही, तर आपण प्राण्यांमध्ये सुद्धा बघतो मातृत्व इतकं पवित्र नातं आई आणि मूल हे दुसरं कोणतंच नाही आहे. जे काम आई करेल ते इतर कोणी आपल्या पिल्लासाठी, आपल्या मुलासाठी करेलच असं नाही किंवा करू शकत नाही. मध्यंतरी आपण मातृदिनाविषयीच कविता सादर केली तेव्हा मला वाटतं मी निवेदनात बोललो असेल, बोललो आहे. एक पूर्वी एक घटना वाचली होती मी वृत्तपत्रात. माथेरानला एक नवीन म्हणजे लग्न आलेले एक मूल छोटं होतं, एक दीड वर्षाचं, ते जोडपं गेलं होतं फिरायला आणि त्या मुलाला कापूसाला दिसला. त्याने असा हात केला म्हणून वडिलांनी गाडी थांबवली उतारावर आणि ते कापूस आणायला गेले आणि ती आई त्या मुलाला घेऊन बसली होती, जी बायको त्या माणसाची. तेवढ्यात त्या मुलाने कुठेतरी क्लचला वगैरे असेल काय, हात पाय लावला, काय केलं, काहीतरी केलं आणि त्या उतारावरून गाडी सुरू झाली. इतक्या झटक्यात सगळं घडलं की त्या आईला समजलं की आता गाडी होणार आहे. तर त्या आईने, त्या स्त्रीने मूल खिडकीतून खाली फेकलं आणि काही क्षणात गाडी खाली कोसळली. तिला तिच्या जीवाची पर्वा वाटली नाही, पण आपलं मूल जगलं पाहिजे हे फक्त आईच करू शकते. दुसरी एक घटना अशी होती की एका घरात दरोडा पडला एका गावात, सगळं घर लुटलं आणि तो किल्ल्या मागत होता कपाटाची, दरोडेखोर चार जण होते ते, त्या किल्ल्या मिळत नव्हत्या. तेव्हा त्यांनी पाळण्यातल्या मुलाला उचललं आणि त्या मुलाला असं उचलून फेकणार म्हणून सांगितलं. त्या काही क्षणातच त्या मुलाच्या आईने त्या दरोडेखोरावर अशी झेप घेतली आणि तिने रुद्रावतार धारण केला की ते हत्यार जे काय कोयते असतील, सुरे असतील, काय असतील, ते चारही दरोडेखोर तिचा तो रुद्रावतार बघून घाबरले आणि तिथून पळून गेले. म्हणजे जो चोरलेला माल होता तोही टाकला आणि ते पळून गेले. हे काही क्षणात घडलं. म्हणजे इतर वेळी तिला प्रतिकार करायची ताकदच नव्हती किंवा असं वाटलंच नाही, म्हणजे हतबल होती. पण जेव्हा तिच्या मुलावर संकट आलं, मुलाच्या जीवावर, तेव्हा तिने हे रुद्रावतार धारण केलं, रौद्रावतार. अशा कित्येक गोष्टी आहेत आईच्या आहेत, त्या किती सांगितल्या त्या कमीच आहेत. प्रत्येकाचा अनुभव आहे, प्रत्येक आपण आता व्हॉट्सअपमुळे वगैरे ह्या क्लिप्स बऱ्याच बघतो, प्राण्यांच्यासुद्धा किती प्रेम करतात आपल्या मुलावर ते.
कवितेचे शीर्षक आहे आई. आईची माया, प्रेम, त्याग सांगू कसे शब्दात. आईची माया, प्रेम, त्याग सांगू कसे शब्दात, किती माप लावले तरी ते उरतेच दशांगुळात. आईची माया, प्रेम, त्याग सांगू कसे शब्दात, किती माप लावले तरी ते उरतेच दशांगुळात. गगनाची उंची रुंदी आहे तरी का आवाक्यात. गगनाची उंची रुंदी आहे का आवाक्यात, सागराची खोली कुणी पाहिली तरी का स्वप्नात. गगनाची उंची रुंदी आहे का आवाक्यात, सागराची खोली कुणी पाहिली तरी आहे का स्वप्नात. मातेची सोशिकता मातेसारखीच असते. मातेची सोशिकता मातेसारखीच असते. परोपकारी वृक्षांची महती सांगते तिचे नाते. परोपकारी वृक्षाची महती सांगते तिचे नाते. आकाशाचे छत्र तिच्या पदराची याद देते. आकाशाचे छत्र तिच्या पदराची याद देते. अथांग प्रेमाची प्रचिती सागर पाहताच येते. मातेच्या अथांग प्रेमाची प्रचिती सागर पाहताच येते. चाफ्याचा सुगंध सदा तिचीच याद देतो. चाफ्याचा सुगंध सदा तिचीच याद देतो. गुलाबाच्या सौंदर्यातही मी तिलाच पाहतो. गुलाबाच्या सौंदर्यातही मी तिलाच पाहतो. मोगऱ्याचा मंद सुगंध आई तुझा सहवास वाटतो. मोगऱ्यांचा मंद सुगंध आई तुझा सहवास वाटतो. या साऱ्यातून मी तुझ्या जवळच तर असतो. आज आई हयात नसली, कित्येक जणांचे, आज माझीही नाही आहे, किंवा काही वयानंतर आपल्या आई आपल्याकडे नसते, पण ह्या सगळ्यातून ती आपल्या जवळ असते असं वाटतं. चाफ्याचा सुगंध सदा तिचीच याद देतो. गुलाबाच्या सौंदर्यातही मी तिलाच पाहतो. मोगऱ्याचा मंद सुगंध आई तुझा सहवास वाटतो. या साऱ्यातून मी तुझ्या जवळच तर असतो. या साऱ्यातून मी तुझ्या जवळच तर असतो. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचे आयुष्याचे चार शब्द लिहायचे असतील तर, भावना व्यक्त करायचे असतील नक्की करा. तुमच्या आप्त मित्रमंडळींना ही कविता शेअर करा. चॅनलला कोणी नवीन असेल, कोणाच राहिला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता परत भेटूया नवीन कविता घेऊन. धन्यवाद.